रेल्वेवरती मागील जवळपास दीड तासापासून आंदोलन सुरू करण्यात आलं होतं आणि यानंतर अनेक रेल्वे लोकल सेवा ज्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या होत्या आणि याचा परिणाम जो आहे तो संपूर्ण वाहतूक व्यवस्थेवर झालेला आहे. साधारणपणे पन्नासपेक्षा अधिक लोकल सेवा ज्या खंडित करण्यात आल्या आणि यामुळे सध्या दादर परिसरामध्ये जर दादर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे ते प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते आणि आता लोकल सेवा जरी सुरू झाली असली तरी प्रचंड गर्दी असल्याकारणानं सँडहर्स्ट रोड आणि भायखळा दरम्यान प्रवासादरम्यान चार ते पाच पहिला महिला प्रवासी पडल्याची माहिती देखील मिळते. त्यात जवळपास चारही जखमी ज-, मृत्यू झाल्याची माहिती मिळत असली तरी आता या सर्व जखमी आणि मृतांना, अ, जवळच्या जे जे रुग्णालयामध्ये घेऊन गेल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी सध्या समोर पाहायला मिळते.
म्हणजे मध्य रेल्वेच्या आंदोलनामुळे तीन प्रवाशांना आपला जीव गमवावा लागलाय, याला जबाबदार कोण म्हणावं लागेल आता? तर एक दुर्दैवी घटना आपण पाहतोय, मध्य रेल्वेवर आंदोलन पुकारण्यात आलेलं होतं आणि या आंदोलनाचा फटका मध्य रेल्वेवरील इतर स्थानकांवर पाहायला मिळतोय. अशात सँडहर्स्ट रोड आणि भायखळा दरम्यान एक मोठा अपघात घडलेला आहे. काही महिला प्रवासी गर्दीमुळे लोकलमधनं पडलेल्या आहेत. जवळपास तीन ते चार प्रवासी होते आणि त्यातल्या तीन प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते.